नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे झाडं जे बघताय ना तुम्ही, ह्या हँगिंग बास्केट, तर किती छान मांडलेले आहेत ना हे झाडं. तर हे झाडं दाखवायचं कारण एकच आहे की हे झाडं सगळे मी शेडमध्ये टांगलेले आहेत असे वरती. शेडमध्ये खालून एक रॉड आहे आणि त्याला मी हे झाडं टांगलेले आहे. याला अजिबात ऊन मिळत नाही, पण स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. आणि बऱ्याच जणांचा असा विचार, एक प्रश्न असतो की आमच्याकडं ऊन येत नाही, मग आम्ही कुठली झाडं लावली पाहिजे? तर आजचा आपला व्हिडिओ त्याच विषयावर आहे की ऊन येत नसेल तर सावलीमध्ये छान वाढणारी झाडं कुठली किंवा कुठली झाडं लावली पाहिजे, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं आणि कॉमन झाड म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट तर एवढं कॉमन आहे आणि सावलीमध्ये इतकं छान वाढतं ते, उलट उन्हामध्ये त्याची पानं करपतात, त्याला सावलीच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एवढ्या व्हरायटी येतात ना, असंख्य व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. त्याच्याकडे माझ्याकडे जवळजवळ त्याच्यातल्या 4-5 व्हरायटी आणि अगदी सहज प्रपोगेट करता येतं, म्हणजे नवीन रोपं. हे ते एका पानापासून मी रोपं तयार केलेले आहे बघा इथे. आणि एक जरी तुम्ही आणली ना कुणाकडनं काडी, तर 1-2-3 वर्षात ते तुमच्याकडं एवढं वाढतं आणि त्याचे तुम्ही खूप रोपं तयार करू शकता. आणि खूप छान असतात ते बघा मनी प्लांट. पानावरचं व्हेरिएशन खूप वेगवेगळं असतं. निऑन मनी प्लांट असतो, हा एन्जॉय मनी प्लांट आहे, मार्बल क्वीन आहे, असे बरेच आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे हे सेन्सिव्हेरिया किंवा स्नेक प्लांट म्हणतो आपण कॉमनली याला. याच्या पण बऱ्याच व्हरायटी येतात. ह्या काही डॉर्फ व्हरायटी आहेत आणि काही हे उंच वाढणारे आहेत. स्नेक प्लांट पण खूप छान झाड आहे. शिवाय अजिबात काळजी घ्यावी लागत नाही या झाडाची. घरामध्ये खूप छान वाढतं हे झाड. फक्त त्याला स्वच्छ सूर्य म्हणजे ऊन अजिबात नसेल ना तरी पण हे झाड तुम्ही अगदी लावू शकता, अगदी बेडरूममध्ये पण लावू शकता. कारण की हे झाडे एकतर आपल्या आजूबाजूचं वातावरण शुद्ध करण्याचं काम करतं. हवेमध्ये जे असे टॉक्झिन घटक असतात ना ते शोषून घेतं आणि हवा शुद्ध करतं. त्याच्यासाठी हे झाड तुम्ही जरूर लावा. आणि याचं पण प्रपोगेशन खूप सोपं आहे. याचे असे भरपूर कुंडी भरली ना की हे पफ्स काढायचे आणि हे असं सिंगल सिंगल पफ्स काढून तुम्ही एका कुंडीमध्ये लावलं ना, काही दिवसात तुमची ती कुंडी भरते. शिवाय एका सिंगल पानापासून पण रोप तयार होतं. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे माझं सर्वात आवडतं आणि देखणं झाड म्हणजे ॲग्लोनिमा. एवढं ॲग्लोनिमासारखं सुंदर खरंच झाड नाही खूप, आणि इतक्या व्हरायटीज आहेत त्याच्यात. खूप सुंदर त्याच्या पानावरचं व्हेरिगेशन, त्याच्या सुंदर पानांसाठी हे झाड लावलं जातं. आणि अगदी मोठी कुंडी असू दे, छोटी कुंडी असू दे, सगळ्या प्रकारच्या कुंड्यांमध्ये ते छान वाढतं. आणि त्याच्या अगदी खूप कुंडी जेव्हा भरेल ना तर असे डिव्हिजन करून त्याचे तुम्ही एका कुंडीच्या 2-3 कुंड्या करू शकता. आता हे बघा माझ्याकडे किती प्रकारचे, जवळजवळ 5 प्रकार आहेत आणि अजून एक प्रकार आहे तो दुसरीकडे ठेवलेला आहे.
6 प्रकार ॲग्लोनिमाचे माझ्याकडे आहे आणि खूप छान वाढतात ते. आणि ॲग्लोनिमा पण तुमचं हवा शुद्ध करण्याचं काम करतं. अशी नासाने एक बरीच मोठी यादी प्रकाशित केलेली आहे की त्यात कुठले कुठले झाडं येतात. तर बरेचसे इंडोर झाडं जे आहेत ना ते सगळे एअर प्युरिफाईंग प्लांट म्हणून ओळखले जातात. आणि रोपं बघा, अगदी सहज रोपं तयार करता येतात याचे. एकच कुंडी घेतली होती मी 250 रुपयाची ह्या व्हेरिगेटेड पानाची. त्याच्या माझ्याकडं आज 4 ते 5 कुंड्या आहेत आणि बाकीचे आता एक एक व्हरायटी मी वाढवते त्याचं कलेक्शन. त्याच्यामुळे याचे रोपं तयार करणं सोपं आहे. त्याचं हे पण लो मेंटेनन्स झाड आहे. त्याला फक्त पाणी, खूप पाणी नाही घालायचं. एक वेळ कमी पाणी चालेल त्याला, पण जास्त पाणी आणि माती व्यवस्थित पाण्याचा निचरा होणारी करायची. म्हणजे ॲग्लोनिमाचं झाड तुमचं खूपच छान वाढतं, काही त्याचं वादच नाही. त्याच्यानंतरचं झाड आहे हे सिंगोनियम. सिंगोनियममध्ये पण अनेक व्हरायटीज येतात आणि खूप सुंदर दिसतं. त्याचं पानाचा शेप बघा ना तुम्ही, हार्टसारखा असतो असा. खूप सुंदर झाड आहे. त्याच्यातले माझ्याकडं आज 3 व्हरायटी आहेत. ह्याच्या पानांवर बघा अशा रेषा आहेत. याचे पानं रेड कलरचे आहे. आणि अजून एक व्हरायटी माझ्याकडं ही एक, हे थोडंसं कॉमन आहे. त्याच्या पुढचं झाड आहे रबर प्लांट. रबर प्लांट पण सावलीमध्ये खूप छान वाढतं आणि त्याच्यात पण भरपूर प्रकार येतात, 3-4 प्रकार येतात. माझ्याकडं अजून 2 प्रकार होते पण ते माझे खराब झाले आणि कटिंग काढले होते मी त्याचे, पण ते काही मला म्हणजे झाले नाही माझ्याकडं. तर हे व्हेरिगेटेड रबर प्लांट आहे, खूप छान वाढतं हे पण. सावली असेल ना तुम्ही अवश्य लावा आणि हॉलमध्ये वगैरे ठेवायला छान दिसतं. त्याच्या पुढचं झाड आहे हे फिलोडेंड्रॉन. फिलोडेंड्रॉनच्या पण भरपूर व्हरायटीज येतात. माझ्याकडे जवळजवळ 4 ते 5 याच्या व्हरायटीज आहेत आणि खूप पटकन वाढणारे झाड हे. अगदी गच्च कुंडी भरते लगेच. ही एक व्हरायटी बघा किती सुंदर आहे. असे मोठे मोठे पानं आहे आणि खूप सुंदर दिसतं ते. आणि याच्या पण एका कुंडीपासून तुम्ही अनेक कुंडी तयार करू शकतात रोपं. त्याच्या पुढचं झाड म्हणजे फर्न. फर्न एक तर पूर्ण रेन फॉरेस्टचं झाड आहे. म्हणजे ते अगदी वरती दाट झाडं वाढलेले असतात आणि खालच्या सावलीमध्ये हे पॅरासाईट आहे ते हे वाढलेलं असतं. त्याच्यामुळे याला पण ऊन अजिबात चालत नाही. तर हे कोबरा फर्न आहे बघा. हे आता मी नव्याने 2 रोपं आणलेले आहेत, मला खूप दिवसांपासून पाहिजे होतं. तर हे कोबरा फर्न आहे, ते बोस्टन फर्न होतं. आता त्याची पण छान वाढ होती आहे, पण त्याच्या कुंड्या मला बदलाव्या लागणार आहे. त्याच्यानंतर हे शेफलेरा, याच्या पण पानावरचं व्हेरिएशन बघा खूप सुंदर आहे. याच्यात पण एक ग्रीन व्हरायटी आहे, तिने एक आहे. याची मी कटिंग केली होती आणि खालनं बघा किती दाट झालं आहे झाड. आता भरपूर नवीन त्याला शूट्स आलेत. म्हणजे आता ही कुंडी अगदी काही दिवसात अगदी गच्च भरेल, दाट होईल बघा. त्याच्या पुढचं झाड म्हणजे झामिया किंवा झिझी प्लांट. हे पण सावलीमध्ये वाढतं. याच्यात पण ही ब्लॅक व्हरायटी आहे, अजून ग्रीन एक व्हरायटी आहे. ती दोन्ही पण व्हरायटीज आहेत माझ्याकडे. आणि बघा ना किती छान वाढले. ही ग्रीन व्हरायटी आहे.
झिझी प्लांटचे पण तुम्ही कटिंगपासून पण रोपं तयार करू शकता आणि एका पानापासून पण याचं रोप तयार होतं. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कटिंग कसे लावायचे त्याचे विथ रिझल्ट मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, तो तुम्ही बघून घ्या व्हिडिओ. तर अतिशय सुंदर असं हे पुढचं झाड आहे. ह्याला पण अजिबात ऊन चालत नाही, हे तुम्ही सावलीमध्ये अगदी सहज लावू शकता आणि छान वाढतं ते. आता आपण पुढचं झाड बघू. हे आहे डिफेनबेकिया. डिफेनबेकियाच्या पण भरपूर व्हरायटीज येतात, तर त्यातल्या आज माझ्याकडे ह्या दोन व्हरायटीज आहेत आणि दोन्हीही मी कटिंगपासून लावलेल्या आहेत. मी याचं एकही रोप विकत घेतलेलं नाही आहे. हे मी कटिंग अगदी सहज लागते याची. आणि असं जर उंच झाड गेलं आणि खाली मोठा दांडा शिल्लक राहतो, मग आपण काय करायचं, ते झाड कट करायचे आणि त्याचे 3-4 झाडं तयार करायचे. आणि फुलं येणारं जर झाड तुम्हाला पाहिजे असेल सावलीतलं तर त्याच्यासाठी बेस्ट म्हणजे अँथुरियम. आता माझे अँथुरियम थोडेसे खराब झालेत, मला हे तर नवीन पानं छान येत आहेत त्याला, पण अगदी छान त्याला वर्षभर फुलं येतात आणि खूप दिवस ते झाड महिना महिना ते फुल झाडावर अगदी जसंच्या तसं राहतं. तर अँथुरियम पण तुम्ही नक्की लावा. फुलं येणाऱ्या झाडांमध्ये अँथुरियम पण आहे, ऑर्किड पण आहे, पण ऑर्किड ते इतकं कॉमन नाही, त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये ऑर्किड काही घेतलेलं नाही आहे. ऑर्किड पण मी आणलेले आहेत. त्याच्या पुढचं झाड म्हणजे अरेलिया. अरेलियाचे पानं पण बघा असे कत्री पानं आहेत, असे कापल्यासारखे बाहेरनं, आणि खूप सुंदर व्हेरिगेशन आहे त्याच्यात पण. एक ग्रीन कलरचं आहे आणि हे एक व्हेरिगेटेड आहे. असे अरेलियाच्या दोन व्हरायटीज माझ्याकडे आहेत. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं प्लांट आहे क्रोटॉन. क्रोटॉन पण त्याच्या रंगीबेरंगी पानांसाठी लावलं जातं. क्रोटॉनच्या पानापासनं पण नवीन रोप तयार करता येतं, कटिंगपासनं पण करता येतं. आणि पानांचं व्हेरिगेशन इतकं सुंदर असतं. याला पण सावलीमध्ये चालतं. उलट उन्हामध्ये हे झाड ना डल दिसतं, तसं असं स्वच्छ सूर्यप्रकाशात जर असेल ना तर छान दिसतं. त्याच्या पुढचं झाड आहे सॉन्ग ऑफ इंडिया. हे पण खूप छान झाड आहे आणि अगदी त्याला अजिबात ऊन नसतं तरी चालतं. त्याच्या पुढचं आहे स्पायडर प्लांट. स्पायडर प्लांटला पण पूर्ण सावलीमध्ये छान वाढतं ते. आणि असे जे पफ्स येतात खाली जे हँगिंगला लटकतात ना, त्याच्यापासून नवीन रोपं अगदी सहज तयार होतात. आणि उन्हामुळे याचे पानं करपतात, त्यामुळे ह्याला पण उन्हामध्ये ठेवायचं नाही. असे भरपूर झाडं आहेत बघा. आता हे मॉन्स्टेरा, त्याच्या पुढचं मॉन्स्टेरा पण असे त्याच्या पानांचं इतकं सुंदर आकार असतो ना, त्याच्यामुळे छान दिसतं. पण मॉन्स्टेराला पण ऊन अजिबात चालत नाही. माझं झाड उन्हामुळं खराब झालेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतेच आहे आता. हे बघा, एक हॉलमध्ये होतं ठेवलेलं, म्हटलं 1-2 दिवस बाहेर ठेवावं, पण ते 2-3 दिवस राहिलं आणि एवढं खराब झालं आहे. आता ते खराब पानं मला काढून टाकावे लागतील. वाढ खूप त्याची स्लो असते, पण खूप छान वाढतं. अजूनही बरेच झाडं आहेत असे की जे तुम्हाला पूर्णपणे सावलीत वाढवता येतात. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कधीतरी बघू, कारण की एकच व्हिडिओ फार मोठा होईल. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला कुठल्या विषयावरचा व्हिडिओ पाहिजे किंवा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. असं थोडंसं आपलं कम्युनिकेशन असलं ना तर बरं असतं, मग मला पण कळतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.